स्वर्गीय हौशा करी सांगोला त्यांच्या हौशाची पैदास आहे.
हा. हा. हौशाची पायदास आहे.
हा.
बरं. तुमचा पहिलाच गुलाल आहे राधाचा.
हो.
मिरवणूक ठेवली का काय?
हो, गावामध्ये मिरवणूक ठेवणार आहे.
हा, ते आहे का आज?
नाही घेतली.
गाभण आहेत का?
हो, 9व्या महिन्यात गाभण आहे. 4 दिवस झाले ते 9वा महिन्यात जाऊन.
बरं, वळू वगैरे कुठला दाखवलं काय? ती कोंडी लाईन पडली.
हो, ते कोंडी.
जातीवंत वळू तुमच्या पाशी आहेत, काय समाधान वाटतंय बघता क्षणी? असं वाटतंय की बघतच राहू. बर, चाललाय स्पर्धेत?
हा, स्पर्धेला चालू आहे, गट आहे त्याचा कोसा वर्षा.
पाय जुळं पुढलं, थोडंसं पुढं नॉर्मल, बस. चल पप्पी घे, चल.
सुंदर अशी गाई पाहायला मिळाली कपिला जाती. एक जातीवंत अशी गाय पाहायला मिळाली. नमस्ते दादा.
नमस्ते नमस्ते.
पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
नाव विकास ज्ञानदेव जाधव.
बर.
मुक्काम पोस्ट शिंदे खुर्द, तालुका माण, जिल्हा सातारा.
बर, म्हणजे जवळच आहे ते.
हो, जवळ जवळ इथे एक 30 किलोमीटर आमचं गाव आहे.
बर.
पुसेगाव प्रदर्शनासाठी सेवागिरी महाराजांच्या.
मला वाटते 2024 जे पुसेगावचं मैदान झालेलं, त्या मैदानाबद्दल पण गाईनं गुलाल घेतलेलं.
2024 मध्ये गाय चॅम्पियन झालेले आहे पुसेगाव मध्ये.
बर बर.
गाय 24 मध्ये चॅम्पियन झाली. 24 मध्येच कनेरी मठ कोल्हापूर तिथं पण चॅम्पियन झालेले, एक नंबर काढलेला आहे.
रेकॉर्ड काय राहिले आतापर्यंत? कुठली कुठली मैदान झालीत, कुठली कुठली जिंकलेत वगैरे काय असं?
नाही, जशी मैदानात प्रत्येक मैदानात उतरवले की नंबर घेते.
हा.
काय?
म्हणजे असं कधी नाही झालं की बाबा मैदानात गेलाय?
आता ज्यावेळी पुसेगावला कोसा खिल्लार गट चालू झाला त्यावेळी पहिल्यांदा उतरवले. इथं बी पहिल्यांदाच कोसा खिल्लार गट चालू केला, त्यावेळी दुसऱ्यामध्ये आपल्याला एक नंबर दिले.
बर.
काय?
नाव काय हिचे?
नाव हिचं सोनी आहे.
सोनी. बर बर.
सोनी.
काय एक म्हणतात ना, एक खिलार काय पाहिजे घरामध्ये, एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं, तसं काय झालंय का? प्रसंग वगैरे घडलेत का काय?
नाही, वातावरण काय काय पैसे गेलं की प्रसन्नच वाटतं. वातावरणचं काय, कुठेही गेला आता एवढं कनेरी मठ म्हणा, पुसेगाव म्हणा, कटापूरला गेलेलो, काय गाय एवढी शांत आहे, तेवढं प्रसन्न वाटायला काय हरकतच नाही.
तरी ब्लड लाईन कुठली आहे? आई वडील वगैरे कोण आहे? वडील वगैरे कसं काय?
आई वडील तसं एवढं याच्यात नाही गेलेलो, हॉलमध्ये गेलो नव्हतो. आपण एक कालवड पसंत पडली आपल्याला, त्याची काय पाशुरभूमी आपल्याला काय माहित नाही, पण आपल्याला कालवड पसंत पडली, चांगली चांगली वाटली, चांगली घेतली. आता जी पैदाशी वगैरे आहे ती आता ही पहिली, त्याची पहिली पैदास आहे.
राधा.
राधा, हिचं नाव सोनी आहे. ती 8 महिन्याची, आता सध्याला 9वा महिना चालू आहे. आता सध्याला 9वा महिना चालू आहे.
बर, म्हणजे गाभण आहेत का?
हो, 9व्या महिन्यात गाभण आहे. एक 4 दिवस झाले ते 9वा महिना नाव.
बरं, वळू वगैरे कुठला दाखवलं काय? तिकोंडी लाईन पटली.
हो, तिकोंडी लाईन भरलेली.
बर बर म्हणजे जातीवंत पैदास 100 टक्के.
हा. गाय जातीवंत, भरलेला बैल बी जातीवंत. त्याच्यामुळे येणारी पैदाशी जातीवंतच निघणार आहे.
दादा, तुम्ही म्हटलं तसं कोल्हापूरला कनेरी मठाची इथं पण जे स्पर्धा झाली तिथं पण गुलाल घेतला.
हो, तिथं बी.
पुसेगाव पण चॅम्पियन केला आपण एका वर्षात. 2024 ला इथं पण चॅम्पियन होतो, कनेरी मठला पण चॅम्पियन.
दोन चॅम्पियनशिप भेटले 24 मध्ये.
दावणीला अजून किती बैल वगैरे आहेत का, कसं काय? काय?
नाही, धावणीला आपले सध्याला खिल्लार गाय म्हणून एकच आहे. बाकी आपली दुसरी जनावर एक 10-15 जनावर आहेत ती. गिरमध्ये एक गाय आहे, हा, एक म्हैस आहे, बाकी याच्या आहेत 10-15. पण आपले गोट्यामध्ये एक देशी गाय असावी, त्यासाठी आपण ही गाय घेतलेली.
नंबर सांगा, म्हणजे ज्यांना कुणाला कॉन्टॅक्ट करायचं ते कॉन्टॅक्ट करतील तुमचे.
नंबर 878814 8783 कॉन्टॅक्ट नंबर.
कालवड द्यायची आहे का? कालवड द्यायची आहे का?
नाही, कालवड आता सध्याला आमचे भाचे सुधीर फरतडे यांना दिलेले.
दिलेली आहे.
दिलेले.
चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण आता पुसेगावच्या प्रदर्शनमध्ये आलेलो आहोत आणि अत्यंत जातीवंत आणि खिलार वळू आणि गायी आपल्याला पाहायला मिळतात, कालवडी पण आहेत. एक वळू आपल्याला सुंदर असं पाहायला मिळालं. आम्ही दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय वळूचं, कसं काय?
सरदार.
बर, काय आहे, वैशिष्ट्य, गुण काय आहे त्यामध्ये?
हा चित्रा गोसा खिल्लार आहे.
अच्छा.
दाती दुसा आहे आता. गायसाठी आपण चालू केलेला आहे नैसर्गिक प्रयत्नासाठी.
एक वय किती आहे त्याचं, कसं काय?
वय त्याचं आता 3 वर्ष क्रॉस आहे.
बर, काय स्पर्धा वगैरे कसं काय आता?
ही प्रदर्शन आहे आता पुसेगाव येथे. त्याच्यासाठी प्रदर्शनासाठी आलेलो आहे आपण.
पूर्वी प्रदर्शनाला गेला का?
कृष्णामाई केसरी कटापूर. तृतीय क्रमांक, दुसरा गट.
अच्छा.
चित्रा गोसा.
म्हणजे कटापूरला गुलाल घेतलेला ते.
घेतलेला आहे.
बर बर, पुसेगावचं पहिलंच
पहिलाच पुसेगावचं हे.
आज काय सेवागिरी महाराजांचा गुलाल पाहिजे 100% आज. आणि एक वेगळे पण काय जाणवतो, म्हणजे शरीर यष्टी वगैरे कशा पद्धतीचे आहे काय? चित्रा खिलार तुम्ही बोललाच तसं.
आता हे चित्रा खिलार मध्ये दिसतेच तुम्हाला शरीर यष्टी.
आणि ब्लड लाईन कशी आहे, म्हणजे कुठलं कसं काय, कुठला एक्झॅक्ट?
स्वर्गीय हौशा करी सांगोला त्यांच्या हौशाची पैदास आहे.
हौशाची पैदास आहे.
हा.
बर. आणि एक प्रकार ती ब्लड लाईन कशा पद्धतीने आहे, म्हणजे साधारणतः?
ही तिकोंडीच्या राजाची ब्लड लाईन आहे.
ठीक आहे, बर. नमस्ते अमोल दादा.
नमस्कार.
कुठून घेतलंय, मालकांचं नाव काय पूर्वीच्या, कसं?
हा बैल रामपूर जत.
बर.
बापू चव्हाण यांच्याकडून बैल आपण हा घेतलाय.
बर, एक अनुभव कसे येतात? पहिल्यांदा पुसेगावच्या मैदानामध्ये आणलाय, भरपूर जण येऊन बघत असतील, काय कसे अनुभव आहे, कसं काय?
बैलाला नाकाची नळी, बैलाचा कलर, चित्रा कोसा.
अच्छा.
त्याच्यामुळं बैलाला मागायचं उपयोग सगळं व्यवस्थित.
वय किती आता त्याचं?
बैलाचं वय आता 2.5 वर्ष पूर्ण झालंय. बैलानं आता दात लावलाय.
बर बर.
दोन दाती झालाय.
एक प्रकारे जी आता स्पर्धा आहे ती कसं काय झालंय का, पार पडलंय का, कसं काय आता? म्हणजे
आता ही अजून आदतच चाललंय. आता ही दुसऱ्याचं ही झालं की जायचं.
बर, म्हणजे लगेच आता.
हा.
बर. आणि निकाल कधी आजच लागणार आहे का कसं?
हो, निकाल लगेच यायचं ते.
आजच लागणार.
हा.
बर बर बर, चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि नक्कीच आज परमपूज्य सेवागिरी महाराजांचा गुलाल आज तुमच्या कपाळी लागो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय आपलं?
माझं नाव किरण चंद्रकांत इनामदार.
गाव कुठलं?
दररोज.
दररोज. काय नाव काय हिचे?
राधा.
राधा. किती महिन्याची आहे राधा?
ही 16 महिन्याची आहे.
16 महिन्याची आहे. बर, काय स्पर्धा आता जाऊन आला का काय?
हो, आदत गट 1 वर्षाखालील.
हा.
याच्यामध्ये आता तिचा तिसरा क्रमांक बसलेला आहे.
तिसरा क्रमांक केला. अरे वा, म्हणजे आज गुलाल घेतला म्हणावं लागेल.
हो, घेतला.
परमपूज्य सेवागिरी महाराज एक पहिलाच गुलाल आहे का पुसेगावचा का कसं काय?
महाराजांच्या आशीर्वादाने. हा पाठीमागं माझे वडील असताना चंद्रकांत इनामदार ह्यांनी 1989-90ला त्या सेवागिरी महाराजांचं पहिलं खिलारच्या प्रदर्शनात 1 नंबर घेतला होता.
बर. हा. अरे वा.
त्याच्यानंतर हा माझा सुरुवात आहे आता.
तुमची सुरुवात झाली म्हणावं लागेल.
आता सुरुवात आहे. मी आता रिटायर आहे.
अच्छा.
रिटायर शिक्षक आहे.
शिक्षक आहे.
हा.
बर बर. आणि एक घरच्या गाईची पैदास आहे का कसं काय की म्हणजे?
ही गायच्या नाही, मी बाहेरून विकत
बाहेरून विकत घेतली. किती महिन्याची असताना घेतली?
हे साधारणतः 8-9 महिन्याची असताना.
8-9 महिन्याची असताना. किती दावणीला एकूण बैल वगैरे किती आहेत, कसं काय काय?
बैल नाही आहेत, गायाच आहेत.
गायच आहेत. बरं, दोन गाय आहेत.
हा.
ही तुमचीच आहे का?
नाही नाही, माझी दुसरी घरी आहे.
दुसरी घरी आहे. बरं.
साधी आहे.
राधा. एक ज्यावेळेस स्पर्धा असते ते काय काय गोष्टी चेक केल्या जातात म्हणजे स्पर्धेवेळेस?
याच्यामध्ये ती जातीवंत खिलार कुठली आहे, काजळी खिलार आहे, गाजरी खिलार आहे किंवा धनगरी खिलार आहे, अशा सर्व खिलारांचं चेकिंग होतं. शिंग कसं आहे, तोंड कसं आहे, शेपटाचा गोंडा कसा आहे,
त्या सर्व गोष्टी विचारात घेतल्या
विचारात घेतल्या जातात. वय किती आहे, तिची तब्येत कशी आहे, वयाच्या मानानं वाढी त्या शरीराची आहे का, त्या सर्व गोष्टींची चर्चा केली जाते.
हा. हा. तरी शुभेच्छा राहतील तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
हो, धन्यवाद.
दोन जातीवंत नंदी पाहायला मिळालेत आणि नाव आहे त्यांचं नंद्या आणि चंद्या. दादा, मालकांचं नाव काय, कसं काय?
माझं नाव स्वप्नील उत्तम फडतरे, राहणार फडतरवाडी बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
एवढी जातीवंत वळू तुमच्या पाशी आहेत, काय समाधान वाटतंय? बघता क्षणी असं वाटतंय की बघतच राहावं त्यांच्याकडे.
काय आता हे नाद पहिल्यापासून आहे. जवळजवळ आमच्या आजोबांच्या काळापासून हे नाद चालत आलेला आहे. जवळ 35 वर्ष होऊन गेले. एक दिवस धावणीला बैल नाही असं नाही. दरवर्षी अशी बैल नवीन नवीन आपण आणत राहतो आणि गाय ब्रिडिंगसाठी चालू आहेत.
तुमच्या हाईट पेक्षा जास्त हाईट त्यांची आहे, म्हणजे साधारणतः किती उंची आहे, कसं काय?
आता हे जे टेपवर उंची मोजायचं म्हणलं तर एक 5.75 फुटाच्या आसपास बैल आहे ती.
एक ब्लड लाईन वगैरे कशा पद्धतीची आहे काय?
ब्लड लाईन आता हा जो चंदर आहे डाव्या बाजूचा, हा चंदर आपला जो नामांकित बैल एक कर्नाटकमध्ये होऊन गेला, तिकोंडीचा राजा म्हणून आता त्या बैलाचं नाव आहे. आता त्याचा हयात नाही. त्या बैलाच्या भावाचा वासरू डायरेक्ट आहे. म्हणजे राजाचा वडील कोडमोर सोन्या शिंगमोडका या नावानं तो प्रसिद्ध होता. त्या बैलाची ही लाईन, ब्लड लाईन.
आणि
आणि हा जे आहे ते आपण आता पहिल्या मालकापासून ज्यांच्यापासून घेतलाय त्यांनी एक 7-8 महिन्याचं वासरू आणलं होतं. तर आता त्यांना पण नेमकं बाजारात खरेदी केल्यामुळे त्यांना पण प्रॉपर बाप याचा सांगता आलं नाही. फक्त माडग्याळ गावाच्या शेजारनं वासरू खरेदी केलेला आहे. म्हणजे माडग्याळ मधल्याच एखाद्या बैलाचा असू शकतं. बैलाचं स्ट्रक्चर वगैरे सगळ्याची पाहिजे ते तिथल्या तिथं असल्यामुळे हा बैल आपण खरेदी केलेला होता.
स्पर्धा वगैरे कुठले झाले, कॉम्पिटिशन वगैरे कुठले जिंकलेत, कसं काय? गुलाल कुठले घेतलेत कसं?
कॉम्पिटिशन म्हणलं तर आम्ही पुण्याला महेशदादा लांडगे मोशीला प्रदर्शनला एक नंबर झालेला आहे. परत कोल्हापूर कनेरी मठ, परत बंटेरा कोरी गडहिंग्लज गेल्या वर्षी, परत गेल्या वर्षी पुसेगावचा हा नंद्या चॅम्पियन आहे.
बर, म्हणजे एक म्हणावं लागेल भरपूर गुलाल घेतले सध्या.
हो हो.
प्रत्येक प्रदर्शनामध्ये असतं का, कसं काय?
नाही, ठराविक प्रदर्शन सगळं, म्हणजे किरकोळ बारक्या प्रदर्शनाला कुठे जात नाही. मोठे जे नामांकित नामांकित प्रदर्शन आहे ठराविक त्या प्रदर्शनाला फक्त जातोय.
पैदाशी वगैरे केलेत का कसं?
पैदाशी भरपूर आहेत बैलांच्या आणि सगळ्या जातीमध्ये एक नंबर पैदाशी पडले.
भरपूर हा, बर. एक साधारणतः किती झालेत पैदाशी, म्हणजे दोघांचे पण?
पैदाशी आता ह्या गायचे, ह्या बैलाचं रितनासाठी चालू केल्यापासून जवळजवळ एक 1500 प्लस गाय झाली या चंदरची आणि नंद्याची एक 700.
आई. बर. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर दे, म्हणजे ज्यांना कोणाला पैदास करायची असेल ते कॉन्टॅक्ट कर.
दोन पैदाशी आहे का पाटल्या?
बर.
हा.
घरच्या दोन पैदाशी आहेत हा.
बर बर. कसं काय, म्हणजे जे पैदाशी होते ते एक शर्यतीसाठी पण चालतात का, म्हणजे कसं काय?
शर्यतीसाठी पण चालतात आणि आताच्या काळाला जे कलर जे पाहिजे, हे जे चित्रावान आहे यासाठी आता मार्केट भरपूर आलेलं आहे. कोसा चित्रा जे वाण आहे ना, त्याला आता मार्केट फुल आहे. पांढरा बैलाला जरा कमी मार्केट आला आता.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, म्हणजे कोणाला जर समजा काही पैदाशी वगैरे करायचे असतील ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
माझं नाव स्वप्नील उत्तम फडतरे, राहणार फडतरवाडी, पोस्ट बुथ, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे 8308077307.
चालेल, धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय आपलं?
माझं नाव निखिल संतोष कोकणे.
नाव काय ह्याचं?
बैलाचं नाव मोन्या.
मोन्या, बर बर. आणि ह्याचं?
हा सोन्या.
सोन्या, मोन्या आणि सोन्या.
हा, हे रोहित दादा पवारांची पप्पी घेणारा सोन्या आहे.
अरे वा. मित्रांनो, जो नंदी एक मला वाटतं एक वर्षभरापूर्वी ना, एक वर्षापूर्वी जो फेमस झालेला असा सोन्या, पप्पी घेतलेली मला वाटतं रोहित दादांची.
हा, एक हो, रोहित दादांची.
आणि प्रदर्शनामध्ये पण पप्पी घेत तो.
हो, घेतो. त्याला सर्व कळतं. पाय जुळव म्हणलं पाय जुळवतो.
या की जरा सोन्या.
सोन्या येते कोण?
मित्रांनो, कसं असतंय प्रेम बघा. काय काय म्हणजे
सोन चल पुढं चल, पाय जुळव पुढलं, थोडंसं पुढं नॉर्मल, बस. चल पप्पी घे, चल बस, थांब थोडं मागं सर. चल पप्पी घे, चल चल घे, चल घे, चल नीट घे, बस थांब.
एवढं कसं काय कळतं जनावराला म्हणजे एवढं
तसं तसं बोलायला लहानपणापासून एक 15 महिन्याचं पिल्लू होतं हे. त्यावेळेस आम्ही पंढरपूरहून आणलं होतं.
बर बर.
एक 15 महिने असताना.
बर.
आणि ते त्यावेळेस म्हणजे कसं आपल्या घरी आणलं, मग शिकवता शिकवता त्याला म्हणलं चल पुढं सोन पाय घे, की पाय घ्यायचं, मागचा माग घे तर मागचा माग घ्यायचं, पाय जुळव म्हणलं की पाय जुळवायचं. ते हळूहळू पुढं पुढं त्याला सवय सर्व ऐकायला लागलं ना ते सर्वच घरच्यांचं पण.
एक म्हणतात ना की बाबा मुख्य जनावरांना कळतं सगळ्या गोष्टी कळतात, ते अनुभव आलेत का त्याचे?
हो, आलेत ना.
हा.
हा, ती एक वेळेस काय झालं, ह्याला आम्ही विकायचं होतो, म्हणजे नुसतं म्हणलो होतो, गिरायक आलं घरी.
बर.
तर त्यावेळेस हे गिरायक घरी येऊन ह्यांना बघून गेलं, तर ते डायरेक्ट म्हणजे हे संध्याकाळचं डोळ्यात पाणी आलं.
बर.
2 दिवस खाल्लं नव्हतं यांनी अजिबात, चारा पाणी कुठं काहीच नव्हतं खाल्लं.
म्हणजे काहीच खाल्लं
मग ज्यावेळेस त्यांना आमची आजी आणि पप्पा म्हणलं का तुम्हाला काय कधी विकू शकत नाही, मग तेव्हा ती खायला लागली थोडं थोडे.
बर. बघा, म्हणजे एवढं त्याला म्हणजे ते बॉन्डिंग कनेक्शन आहे ते म्हणावं लागेल.
आणि बाहेर असं कुणी जाऊ द्या घरातलं बाया माणूस किंवा बारीक लहान असे मुलगा वगैरे, शांत, मारत नाही काय नाही, लय गरीब.
बर. आणि ज्यावेळेस मला वाटतं ते मध्ये प्रदर्शनामध्ये पण बारामतीचे तुमच्या इथे प्रदर्शन होतं, तिथे पण भरपूर गर्दी व्हायची त्याला बघण्यासाठी.
हो, पाहण्यासाठीच व्हायची गर्दी.
तेव्हा आनंद काय व्हायचं?
तो एक वेगळाच होता आनंद. हा, त्यावेळेस तिथं चॅम्पियन झालता बघा, ऑल इंडिया चॅम्पियन. तिथं सलग 3 वर्ष ते चॅम्पियन आहे.
सलग 3 वर्ष.
सलग 3 वर्ष. हा. आणि सर्व म्हणजे आपले रोहितदादा असतील, सुप्रियाताई सुळे असतील, नंतर आपले शरद पवार साहेब असतील, सगळ्यांचे म्हणजे त्यांनी येऊन त्या सोन्या पाहून गेले ते प्रदर्शनामध्ये.
बर. किती विक्रमी मागणी किती आलेली त्याला?
ह्याला आता हायेस्ट मागणी 50 लाखाची आली एकट्यालाच.
50 लाखाची आली.
हा, आणि त्याला 50 लाखाची.
दोघांना पण?
दोघांना सेम आली.
बर बर बर.
हा.
सर्व म्हणजे खिल्लार प्रेमी जे आहेत ते सर्व काय म्हणतात की हा सोन्या आता मस्त सर्व बैल असतात, पण त्यांना कसं काय यांना कळत नाही, बैलांना शिकवण असते, पण ह्याला सगळं पाय जुळव म्हणलं पाय जुळवणार, पप्पी घे म्हणलं पप्पी घेणार, सर्व त्याला हे शिक्षण चालू.
सगळ्या गोष्टी घ्या.
सगळं आम्ही रोजचं एक संध्याकाळचं एक तासभर शिक्षण घेतो यांचं.
हा हा म्हणजे ते ट्रेनिंग पण घेतात?
पाटावर ट्रेनिंग असते की संध्याकाळी 5 ते संध्याकाळ 6 एक तास असते.
बर, बर. काय काय गोष्टी असतात ट्रेनिंग
त्यांचे? म्हणजे आपलं पाटा उभा कसा राहायचं, फोटो काढताना आपण फोटो कान पुढं सर दोन्ही पाय कान पुढं घ्यायचं, मागचं पाय मागं घ्यायचं, पुढचं जुळवून ठेवायचं, नंतर पाऊंडात बैल कसा चालतो ते शिकवायचं.
बर
सर्व ट्रेनिंग.
सर्व गोष्टी त्यामध्ये ट्रेनिंग मध्ये घेतल्या.
सर्व घेतो ट्रेनिंग मध्ये.
अरे वा. खरंच ग्रेट म्हणावं लागेल हा. शुभेच्छा तुम्हाला आजच्या पुसेगावच्या स्पर्धेसाठी.
नमस्ते.
नाव काय आपलं?
पांडुरंग महादेव पवार.
माईक वर घ्या.
पांडुरंग महादेव पवार.
कुठलं वळू आणलंय आज काय?
हे कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोलच ना आलाय. बर बर बर. पहिल्यांदा आलाय पुसेगावला?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आलाय. बर, कुठली पैदास वगैरे कुठली आहे काय?
पैदास बैलाची.
ब्लड लाईन कुठली आहे काय? ब्लड लाईन काय आहे?
बंडगर.
बर बर. किती जाते आता?
याचा सायदा.
साई जाती झालं. बर बर.
नमस्कार.
नाव काय आपलं?
सतीश अप्पा सांडे.
गाव कोणते?
हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बर, काय नाव काय याचं?
सोन्या.
सोन्या. काय कुठे कुठे स्पर्धा कुठे झालेत काय?
स्पर्धाला पुसेगाव, कोल्हापूर आहे, सातारा, परत पुण्याला झाले, खाली सांगोला झाले.
बर, भरपूर स्पर्धा
हो, भरपूर. कन्हेरमठ चॅम्पियन झालाय.
किती जाते आता?
आता 6 जाते.
6 जात. एक उंच मापाचा नंदी आहे, म्हणजे एकदम शरीर यष्टी वगैरे जबरदस्त आहे. एक डाएट वगैरे सांभाळ वगैरे कशा पद्धतीने असते?
हो.
डाएट कसा असतोय त्याचा?
डाएट याला दिवसात एक 4 किलोमीटर फिरवून आणतोय त्याला. हो, आणि गायरांच्यावर चालू आहे.
तुमच्या हाईट पेक्षा जास्त हाईट आहे.
हो, हाईट पेक्षा जास्त आहे.
प्रॉपर कुठलं म्हटलं? उपरी?
हुपरी.
उपरी.
माझा मोबाईल नंबर आहे 7972966169.
काय वळू म्हणून ना?
वळू म्हणून हो.
म्हणजे पैदाशी वगैरे किती झालेत?
पैदासाठी. 450 गाई भरवले आता.
450 गाई. अरे वा. कसं काय एखादं पैदास करायची असली तर घरी घरपोच असते का?
घरपोच पण जातोय आणि आपण सेल्फ सर्व्हिस पण आहे, दोन्ही पण आहे.
बर बर.
हो.
आता दावणीला वगैरे किती आहेत काय? एकच आहे?
दोनच आहे, हे एक अजून एक घरात आहे.
बर बर.
हो.
चालेल, चला, शुभेच्छा. हुपरी गावचीच एक गाय दिसलेली आहे आपल्याला, नाव आहे तिचं चित्रा. पहिल्यांदा आलाय प्रदर्शनाला?
नाही, आता सलग चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष आहे. अरे वा.
कुठं स्पर्धा वगैरे काय जिंकले तिने काय?
कोल्हापूरमध्ये 4 ठिकाणी चॅम्पियन आहे.
कनेरीच्या इथं, कनेरी मठ. बर बर. काय मग आज काय अपेक्षा राहतील काय?
आज बघूया की आता सलग 3 वर्ष तरी पुसेगाव नंबर आहे.
हा.
तर यावेळी बघू काय होतं.
आता चाललाय का कसं काय स्पर्धा?
आता यानंतर गट आहे आपला.
चला, शुभेच्छा. मित्रांनो, एक जातीवंत गाय पाहायला मिळाले आणि विशेष म्हणजे आज परमपूज्य सेवागिरी महाराजांचा गुलाल आज मिळालेला आहे या टीमला आणि मला वाटतं चौसा गटामध्ये तिसरा क्रमांक केला.
तिसरा क्रमांक.
तिसरा क्रमांक पटकावला. काय आनंद आहे दादा आज?
लय आनंद आहे.
आणि प्रथमच हा.
प्रथमच आणली. आणि प्रथमच तिसरा नंबर.
पहिल्यांदाच पुसेगावचा गुलाल घेतलाय का?
प्रदर्शन हो.
का प्रदर्शनच पहिल्यांदा?
पहिल्यांदाच प्रदर्शनाला आलो.
अरे वा. काय ब्लड लाईन वगैरे कुठली आहे काय, कसं काय?
ब्लड लाईन नाही काय माहित नाही एवढी.
माहित नाही.
अशीच म्हणजे कालवड असताना, लहान असताना.
आपले कालवड असताना घेतलेली? लहान असताना घेतली. बर. काय वेगळे पण काय जाणवते म्हणजे एकदम दिसायला तर देखणे पण हा.
दिसायला काजळी खिलार मध्ये.
आणि शरीर यष्टी वगैरे जबरदस्त आहे, म्हणजे ते म्हणतात ना जपणूक एक चांगली पाहिजे, त्या पद्धतीने काम केले तुम्ही.
हो.
कशा पद्धतीने त्याचं देखरेख वगैरे कशी असते काय?
देखरेख काय नाही, रोज आपलं रोजच्या रोज आपलं खाणं पिणं रोज.
गाव कुठलं आपलं?
वरुड.
वरुड.
वरुड अंश शेजारी वरुड.
अंश शेजारी. अजून एक टीम मेंबर, काय आनंद आहे, चांगलं वाटते. बर बर.
एक मेंबर कुठे गेला आपला.
काय आज तिला काय सांगाल आज मुलाखतीच्या माध्यमातून? काय नाव काय तिचं म्हटलं काय?
नाव यशवंती.
यशवंती. तिला काय सांगाल आज? तिनं करून दाखवलंय म्हणावं लागेल.
आज करून दाखवले.
हा बरं, चला. मोहोळ तालुक्यातलं एक बैल दिसलाय. नाव काय? गजा. गजा पहिल्यांदा आलाय? गेल. बर बर बर. म्हणजे फायनलचा गुलाल घेतलेला. किती नंबर गेलेला? पहिला नंबर केलेला. अरे वा. कुठल्या गटामध्ये गेलेला मागच्या वेळेस नंबर? एक वर्षाच्या आत. आदतच आहे का अजून? आदत. बर, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं?
दत्तात्रय रघुनाथ जाधव.
गाव कोणतं?
राहणार मेतवडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बर. काय नाव काय बैलाचं?
राजा.
राजा. काय कशी काय स्पर्धा वगैरे कुठले जिंकलीत, काय रेकॉर्ड्स काय?
एक 4 ठिकाणी जिंकलीत की.
हा, कुठले कुठले?
पंढरपूर, पिलिओ, करगणी, खरसुंडी.
बर. तरी एक वैशिष्ट्य काय जाणवतात म्हणजे त्याच्याकडे बघून का एक जात वगैरे कुठली आहे कसं?
ही कोसा खिलार.
कोसा खिलार आहे. आणि चेहरेपट्टी वगैरे ते म्हणजे ब्लड लाईन वगैरे कुठली आहे त्याची, कसं काय? म्हणजे ह्याचे वडील वगैरे कोण आहेत कसे काय?
सर्जा म्हणून मेतोड्याचा जुना सर्जा.
हा.
त्या पोटचा आहे.
बर बर बर.
पहिल्यांदा आलाय दादा पुसेगावला?
हा, इथं पहिल्यांदा आलो.
प्रथमच आलाय.
हा.
बर बर बर. काय आज काय अपेक्षा राहतील त्याच्याकडून आज काय?
काय आता ते डॉक्टर लोकांच्या ह्याच्यावर आहे.
काय अपेक्षा राहतील म्हटल्यावर तो जरा हे झाला म्हणजे हा त्याला पण वाटतंय आज गुलाल घ्यावंच. हा.
हा.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. चिली पिली भेटलेत आपल्याला. काय रे बारकिन्नू, काय शाळेला आज गेला नाही की?
नाही, सुट्टी घेतली.
हा?
सुट्टी घेतली.
सुट्टी आहे का आज?
नाही घेतली.
घेतली आहे होय. बर बर. काय नाव काय हिचं?
माझं निहाल मुलानी.
आणि ह्याचं नाव काय?
सुलतान.
सुलतान. काय स्पर्धेला आता चाललाय का काय, कसं काय? बर, कोण कोण आलंय का दोघंच आलाय फक्त?
आम्ही दोघं.
आणि घरची काका तिघ जण आलाय.
हा.
बर बर, चला. नाव काय याचं म्हटलं?
सुलतान.
सुलतान. कुठलं गाव? गादेगाव. चला, एक सुंदर अशी गाई पाहायला मिळाले कपिला जातीचे. नमस्ते दादा, सजावट भारी केली म्हटलं.
हो.
कुठलं गाव तुमचं?
कुमटे.
कुमटे.
तालुका कोरेगाव.
कोरेगावचे. बर बर. काय आता झाली का स्पर्धा का?
नाही, अजून करायचं आता.
आता चाललंय.
करलंय ना.
बर, बर. किती जाते आता?
हा, तिसऱ्या येताचे.
बर बर.